अण्णाभाऊ साठे या महामानवांना प्रथम अभिवादन करतो. आज या प्रभाग क्रमांक सोळामध्ये जो हा काँग्रेस पक्षामध्ये सत्कार सोहळा आयोजित केला, ज्याने हा सत्कार सोहळा आयोजित करून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला असे सामाजिक कार्यकर्ते सुभाष चंद्र बोस सेनेचे अध्यक्ष रतन लांडगे यांचा प्रथम मी काँग्रेस पक्षामध्ये सर्व मान्यवरांच्या वतीनं अ, अभिनंदन करतो, ते स्वागत करतो. आज या मंचावर उपस्थित या जालना जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, प्रदेश उपाध्यक्ष कल्याण दळे साहेब, राजेंद्र राग साहेब, या जालन्याचे नेते रशीद पैलवान साहेब, संजयजी मुता साहेब, बदर चाऊस साहेब आणि सर्व या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर. सर, आपण अशी चर्चा होती की आपल्यातून प्रचंड पैसा कमवून आणि काही ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या वार्डातून या जालना जिल्ह्यातून विधानसभेतून ज्यांनी ज्यांनी प्रचंड पैसा कमवून या काँग्रेस पक्ष सोडून गेले आणि काही चर्चा होती की आता पक्षाचं कसं होईल. आज आपण या ठिकाणी पाहतो प्रचंड काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश सोहळे होऊ लागले, प्रचंड लोक काँग्रेस पक्षाकडे त्यांची आज वाटचाल सुरू झाली. या ठिकाणी जो पक्ष प्रवेश सोहळा झाला तर खरोखर हे पाहण्यासारखं आहे की नेते जरी गेले असतील पण काँग्रेसचे जे मतदार आहे ते या काँग्रेस पक्षासोबत आहे. या जालना जिल्ह्याला खंबीर नेतृत्व आपलं खासदार डॉ-, डॉक्टर कल्याण साळे काळे साहेबाचं लाभलेलं आहे. तसेच या जालन्याचे जिल्हाध्यक्ष रा-, राजाभाऊ देशमुख, कल्याण दळे साहेब, राजेंद्र राग साहेब, मुता साहेब आणि रशीद पैलवान साहेब, बदर चौधरी साहेब हे सर्व रात्रंदिवस या पक्षाच्या बांधणीसाठी फिरतात आणि हा पक्ष मजबूत करण्यासाठी आज ते सर्व नेते जे उपस्थित आहे या मंचावर हे प्रयत्न करतायत. शेख इब्राहिम सारखे लोक आहेत जे काही आहे आपल्या आपल्या परिसर असा पिंजून काढत आहे. आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी आ, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं नंदाताई ढाकणे या अ, सु-, सुशिक्षित महिला आहे, सेवा शिक्षक म्हणून सेवा सेवा केलेली आहे आणि सुशिक्षित महिला आज उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहेत. तसेच लांडगे साहेब या ठिकाणी आज आपल्याला सोबत आलेले आहेत. अशोक खाडे हे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, माजी सैनिक, सुशिक्षित लोक आज आपल्या सोबत येत आहे. मी सुद्धा या पक्षामध्ये दहा वर्षापासून काम करत आहे. या भागामध्ये हा परिसर नवीन असल्यामुळं प्रचंड असं या भागात परेशानी होती. यशोदीप नगर असेल, सिद्धार्थ नगर आहे, जगदेश्वर नगर आहे, योगेश योगेश नगर, भाग्योदय नगर, हा जो परिसर होता हा काळ्या मातीचा परिसर होता आणि इथं रस्त्यानं चालता सुद्धा येत नव्हतं. आम्ही ज्यावेळेस या भागात राहायला आलो तिथं प्रचंड असं हाल या भागामध्ये होते आणि म्हणून आम्ही दोन हजार तेराला आपला ज्ञानदेव साळेजवळ पुलासाठी एक मोठं आंदोलन उभं केलं आणि दोन हजार तेराला पंधराला त्या ठिकाणी पुलाचं उद्घाटन होऊन तो पूल झाला आणि योगेश नगर वासियासाठी रस्ता तयार झाला. आणि हळूहळू असं झालं की मी तो आंदोलनाच्या माध्यमातून तो पूल बनला आणि लोकांची माझ्याकडे ओढ सुरू झाली की वाघकडे गेले की काम होतं म्हणून. आणि माझ्याकडे कोणते अधिकार नसताना मी या सर्व या भागातील महिला असेल, पुरुष असेल, मी सतत आमदार साहेबाकडे घेऊन जात राहिलो आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दोन दोनशे तीन तीनशे महिला कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसवले, नगर परिषदेवर मोर्चे नेले आणि या माध्यमातून हा भाग एक काय करावं, एवढा पैसा कुठून आणावं म्हणून सगळे आमदार, खासदार आणि नेते मंडळी जे असेल यांनी असा विचार केला की या भागात जर दुरुस्ती करायची असेल तर हा भाग दलित वस्तीत येतो का, आणि तसा प्रश्न मला त्यांनी विचारला आणि मी होय म्हणून सांगितलं. आणि ज्या ज्या वेळेस नगर परिषदेचे लोक आले, कलेक्टर ऑफिसचे आले, समाज कल्याणचे आले, या सर्वांना मी फक्त दलित लोक कुठे कुठे राहतात असं दाखवून हा भाग दलित वस्तीत बसवला गेला आणि म्हणून प्रचंड कामं या पंधरा ते वीस कोटीचे कामं या भागामध्ये होत गेले. आणि आज हा जो परिसर पूर्णपणे आहे तर सर्व हा सुधारित झालेला आहे. यानंतर आम्ही कोरोना काळामध्ये इथं धान्य वाटप असेल.